Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
चढ़ाव पे जरा भी ये जो है तो चढ़ती है, ठीक है, अकरा बारह किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ.
हो सर, सांगितलं.
या अशा लोकांना आयुष्यात पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा गाडी भेटली, ई रिक्षा भेटली. ती ई रिक्षा ना चालत अं, एवढ्या अडचणी आहे का त्याचा बॅलन्स राहत नाही. मधातली जर जागा पाहिली ना तुम्ही, हा माणूस बसला तर दुसरा माणूस बसू शकत नाही, त्याचा काही फायदाच होत नाही हो. आणि मग अशा वेळेस तो एम डी, आम्ही आज एम डीला बोलावलं होतं त्या कंपनीच्या, ते एम डी आलं नाही, ते कर्मचारी पाठवून दिलं एक कोणतं, ते त्याला काहीच माहित नाही म्हणून त्याच्या कानपडीत मारलं. त्याला मराठी समजत नाही.
तो कंपनीचा कर्मचारी
ते हरियाणातला आहे, त्या कंपनीचा कर्मचारी आहे. हे एम डी साहेब आहे वित्त विभागाच्या, याच्या वि- विभागातून दिव्यांग अं, वित्त महामंडळ आहे, त्याचे एम डी इथं आले, त्यांना आज आम्ही इथं बोलावलं होतं. त्याची उपयुक्तच काही नसेल तर मग साडेतीन लाख रुपये आपण खर्च केले दिव्यांगाच्या कोठ्यातून, आणि हरियाणाच्या कंपनीला जिथं कुठं सर्व्हिस सेंटर त्याचं नाही आहे, त्या जर गाड्या बंद पडल्या तर कोणाजवळ दाखवा, काय दाखवा, पताच नाही.
इकडे.
ज्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर आहे, जिची चांगली सेवा आहे, त्याला द्यायला नको. आणि त्याला बोलावलं त्या कर्मचारी, तो बोलते हिंदी में बात करो और मुझे ये समझता नहीं, ये मुझे पता नहीं क्या गड़बड़ है, तो फिर आया काय को, इसीलिए मारा उसको.
अच्छा, बरं, या रिक्षांबाबत आता काय किती वाटप केले होते, काय सगळ्या
ते पाचशे वाटप केले होते. माझ्याकडे किमान अडीचशे तीनशे तक्रारी आहे.
बरं.
हे सगळे तुम्ही सांगा ना.
भाऊ अं, ते काय ऐका ना भाऊ, काय म्हणतात?
घेतो घेतो त्यांचाही घेतो, तुमचा एक वेळा झाला की त्यांचाही घेतो.
हे काय- हे काय म्हणतात?
तर ह्या इतके प्रॉब्लेम आले याच्यामध्ये का हे लोक धंदा व्यवसाय करू शकत नाही. आणि यांना भीती काय आहे का हे गाडी चालवता चालवता प्रवासी जर उलटा झाला, अपघाताचे, हे तर दिव्यांग आहेच, बसणाऱ्याला दिव्यांग करण्याची अवस्था आहे. आणि मग या- हा संताप आहे, असं होऊ नये दिव्यांगासोबत.